हा चालू झाला काय?
चालू झाला आता.
नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar pani shodhak. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मनोहररावजी कांबळे यांच्या शेतामध्ये विहिरीचा पॉईंट शोधलेला आहे आणि तो या ताराच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी शोधण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, विहिरीचा पॉईंट कसा असतो दाखवतो. ही उत्तर दक्षिण लाईन आलेली आहे. ही उत्तर दक्षिण लाईन, हा एक पॉईंट मिळाला आपल्याला. दुसरी आहे पूर्व पश्चिम, ही आहे पूर्व पश्चिम. या दोन्ही लाईनीचा इथे क्रॉस झालेला आहे. क्रॉस झाल्यानंतर दहा फूट इकडे चेक केलं, दहा फुटाचा हा पार्ट आहे. याच्यामध्ये तारा फिरतात, कुठे उभं राहिलं तर तारा फिरतात, इथे उभं राहिलं तरी तारा फिरतात. हा दहा फुटाचा पार्ट पार्ट असतो. विहिरीचा पार्ट हा एकदम कच्चा पार्ट असतो, त्याच्यामुळे पाणी हे या विहिरीला जवळजवळ आठ लाईनी आहेत. त्या आठ लाईन मी तुम्हाला दाखवणार आहोत. एक ही लाईन, दुसरी ही लाईन, दोन, तिसरी ही लाईन, तीन, ही चौथी ही लाईन, चार, पाचवी ही लाईन, पाच लाईन ह्या झाल्या. पाच, सहा, सहावी ही लाईन, सात, सातवी लाईन, ही झाली आठवी लाईन. अशा प्रकारे या विहिरीमध्ये आठ लाईनी एंटर होऊन राहिली आहे आणि आठही लाईन ह्या लोडेड आहे. पंचवीस फुटामध्ये, जवळजवळ पंचवीस फुटामध्ये दोन तीन लाईन खुलण्याचे चान्सेस आहे आणि पस्तीस ते पंचेचाळीस फुटामध्ये बाकी उरलेल्या ज्या लाईनी आहेत चार पाच लाईन त्या खुलतील आणि एखादी जर राहिली तर पन्नास ते पंचावन्न फुटांपर्यंत हा पार्ट जाणार आहे. तर अशा प्रकारे हा खूप सुंदर असा विहिरीचा पॉईंट इथे निघालेला आहे.
पूजन चालूच आहे, पॉईंटचं पूजन चालू आहे. त्यांचं नाव तुम्ही थोडासा परिचय द्यावा तुम्ही.
मनोहर कांबळे.
मनोहररावजी कांबळे आहे, यांच्या शेतामध्ये ही विहीर आहे आणि ही लगेच किती दिवसात करणार आहे आपण?
एका महिन्यात कंप्लीट.
उद्या बहुतेक काम लागणार आहे आणि वीस पंचवीस फुटाचा जो पार्ट आहे, जे पाणी लागणार आहे एक दोन लाईना, त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणारच आहोत.
उद्या काम लागणार आहे.
तर आठ एक दिवसात बहुतेक वीस पंचवीस फूट होऊन जाईल असं मला वाटते, आठ दहा दिवसात कंटिन्यू जर काम काम राहील तर.
हो हो, कंटिन्यूमध्ये.
तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर विहिरीचा पॉईंट घ्यायचा असेल किंवा बोरचा पॉईंट घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तुम्ही कॉल करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करा. आवडल्यास शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमचे कमेंट्स ही महत्त्वाचे आहे, कारण की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ लागतात आणि तुमच्या काही पाणी शोधण्याबद्दल काही अडचणी असतील त्याबद्दल आपण चर्चासुद्धा या कमेंटच्या माध्यमातून करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.
बंद.